गोंदिया जिल्ह्यातील एकमेव राष्ट्रीय उद्यान नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान आहे. याच्या आजूबाजूला पर्वतांच्या रांगा, मध्येच सुंदर तलाव, संपूर्ण निसर्गरम्य परिसर आहे. तर आजूबाजूला पक्ष्यांची किलबिल आणि चिमुकल्यांसाठी आनंद देण्यासाठी विविध प्राणी आणि आगगाडी, त्यातही साहसी खेळण्यासाठी अनेक साधन उपलब्ध आहे. त्यामुळे जिल्ह्यासोबतच इतर जिल्ह्यातील नागरिकांना पर्यटनाचे आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले आहे नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान. गोंदिया शहरापासून सत्तर किलोमीटर दूर अंतरावर असलेला नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान लगतच गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा जिल्हा आणि त्यामुळेच या परिसरातील नागरिकांना एक आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला आहे. अनेक नागरिक दर दिवशी फिरण्यासाठी आपल्या लहान चिमुकल्या मुलांना आनंद देण्यासाठी या राष्ट्रीय उद्यानाला भेट देत असतात. दररोज हजाराच्या वर पर्यटक या ठिकाणी येत असून सुट्टीच्या दिवशी मात्र मोठ्या प्रमाणात गर्दी असल्याचे दिसते. या ठिकाणी उंट, घोडा, रेल्वे गाडी, बोटिंगची व्यवस्था येणाऱ्या पर्यटकांना आकर्षित करून जातात. या ठिकाणी मुलांसाठी साहसी खेळांचे साहित्य पर्यटकांच्या सोबतच मुलांना आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नागरिक येत असतात आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पर्यटन विभागाद्वारे रिसॉर्ट, सार्वजनिक बांधकाम विभागाचा रेस्ट हाऊस आणि थांबण्यासाठी अनेक साधन उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्यामुळे नागरिकांना एक आनंदाची पर्वणी नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान ठरत आहे. एवढंच नाही तर खवय्यांसाठी ग्रीन पार्क रेस्टॉरंट सुद्धा आकर्षणाचे केंद्र या ठिकाणी ठरत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पर्यटकांच्या संख्येत या ठिकाणी वाढ झाली आहे आणि परिसरातील स्थानिक नागरिकांना रोजगार मिळाला आहे.
हे टुरिस्ट पॉईंट जे नवेगाव नॅशनल पार्क आहे, हे मोठ्या प्रमाणात आता टुरिस्ट तिकडे यायला लागले. त्याच्यानंतर इथं म्हणजे पूर्वी इथं ग्रीन पार्क गार्डन रेस्टॉरंट जे आपल्याला दिसतोय, इथं ग्रीन पार्क गार्डन रेस्टॉरंट आहे. तिथंच आम्ही त्या त्या ग्रीन पार्क गार्डन रेस्टॉरंटला डेव्हलप केलं आहे. त्याला खूप सुंदर असं डे रेस्टॉरंट तयार केलं. त्यामुळे टुरिस्टसाठी इथं जेवणाची व्यवस्था कर झा करण्यात आली आणि टुरिस्टला थांबण्याकरिता इथं हॉलिडे होम, संजय कुटी, तथा आता एम टी डी सी पण स्टार्ट झालेली आहे आणि लागत अशा प्रकारे विविध स्टेच्या व्यवस्था इथं करण्यात आलेल्या आहेत.
गडचिरोलीवरून आले आलेलो आहे आम्ही. इथं फिरण्यासारखं खूप सारं आहे नवेगाव बांधमध्ये. छोट्या मुलांसाठी फिरां फिरायला घोडे आहेत, वरून उंट पण आहे, रेलगाडी आहे आणि मोठ्यांसाठी पण इथे छान असं फिरण्यासारखं आणि त्याला काय म्हणतात ते बोटिंग पण आहे. छान थंड वातावरण आहे. खूप छान वाटलं आम्हाला इथे आलो तर आम्ही फिरायला.
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.